काळाचा काही महिमा असेल, त्या काळी तुम्ही महापौर जेव्हा, तेच सांगतो, त्या काळी तुम्ही जेव्हा महापौर झाले तर तुम्ही तेव्हाही शिवसेनेचे महापौर म्हणूनच त्या ठिकाणी कारकीर्द केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या घटनेने जर नाशिक महानगरपालिकेचं आरक्षण जर काही घोषित केलं तर कदाचित पाठीमागच्या काळाची पुनरावृत्ती कदाचित तोच मान सन्मान या प्रभागाला मिळू शकतो असं एक कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. दिवे परिवार हा काही फक्त नाशिकमध्ये तर तुम्ही चांगलं कामकाज केलेलंच होतं.